सोलापूर धुळे जुना महामार्गावरील कन्नड घाटाच्या पायथ्याच्या मंदिराजवळ झालेल्या अपघातात 3 जण ठार तर 22 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमींपैकी 4 जण गंभीर आहेत. अपघाताची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आलंय. जखमींवर डॉक्टर मंदार करंबळेकर यांनी उपचार करत आहेत. मृतांची ओळख पटली असून त्यात एक महिला आणि 2 पुरुषांचा समावेश आहे. सावित्रीबाई मधुकर माळी वयवर्ष 62, नाना दामू माळी वयवर्ष 58, राहुल लक्ष्मण महाजन वयवर्ष 35 अशी मृतांची नावं आहेत. नवसाचा कार्यक्रम करून हे सर्वजण MH 19 BM 3947 या पिकअपमधून परतत असताना कन्नड घाटाच्या पायथ्याला चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. अपघातानंतर पातोंडा आणि पुढे परिसरावर शोककळा पसरली आहे. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.